राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. कर्जमाफीमधून लग्न साखरपुडे करता कृषी मंत्री कोकाटे म्हणाले, तसेच सरकार म्हणून मी माफी मागतो. महसूल मंत्री म्हणाले, शेतीमध्ये एक रुपयाची तरी गुंतवणूक तुम्ही करता का? वादग्रस्त विधानाने कृषी मंत्री कोकाटे पुन्हा अडचणीमध्ये आलेले आहे. यावेळी घटनास्थानी कृषी मंत्री कोकाटे आणि शेतकऱ्यांमध्ये काय संवाद झाला बघा. कोकाटे यांनी माडसावंगी जिल्हा नाशिक येथे नुकसानीची पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांशी झालेल्या संभाषणाचा व्हिडिओ आता प्रचंड व्हायरल झालेला आहे. त्यामधील संवाद हा पुढीलप्रमाणे आहे. एका शेतकऱ्यांनी त्यांना प्रश्न विचारला की उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटले की कर्जमाफी होऊ शकत नाही, मग शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल की नाही? यावरती उत्तर देताना कृषी मंत्री कोकाटे म्हटले की कर्ज घ्यायचं, पाच दहा वर्ष कर्जमाफीची वाट पाहायची, तोपर्यंत कर्ज भरायचंच नाही. मला एक सांगा, आता ही ते मीडिया आहे, मीडियासमोर असं बोलत नाही. कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशाचं तुम्ही काय करता? शेतीमध्ये एक रुपयाची तरी तुम्ही गुंतवणूक करता का? शेतकरी म्हणतात पीक विम्याचे पैसे पाहिजे, मग त्यातून साखरपुडे करा, लग्न करा, असं त्यावेळी म्हटले. शेतकरी मित्रांनो, यावरती तुमचे काय मत आहे? प्रत्येक शेतकऱ्याने या व्हिडिओखाली एक कमेंट करून नक्की सांगा. धनंजय मुंडेंना पुन्हा एक धक्का, करुणा शर्मांना दिलासा, दरमहा दोन लाख रुपये पोटगी देण्याचे आदेश सत्र न्यायालयामध्ये कायम. रेशन कार्ड धारक कुटुंबामधील प्रत्येक व्यक्तीच्या वार्षिक उत्पन्नाची होणार तपासणी, अपात्र शिधापत्रिका शोध मोहीम दरवर्षी राबवली जाणार. एक लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्यांचे कार्ड होणार रद्द. महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांचे दरमहा उत्पन्न चार हजार सातशे सत्तेचाळीस रुपये, भारतामधील शेतकऱ्यांचे मासिक उत्पन्न तीन हजार सातशे अठ्ठ्याण्णव रुपये. राहेर येथे हळद काढणीची लगबग सुरू. पिंपळखुटा परिसरातील शेतकऱ्यांना ढगाळ वातावरणामुळे चिंता, हळदीला मिळतोय बारा ते चौदा हजार रुपयांचा दर. हरभऱ्याने गाठला सहा हजारांचा टप्पा, आवक घटली, दरवाढून सुद्धा शेतकऱ्यांनी विक्री थांबवली, दरवाढीची अपेक्षा. यंदा केंद्र शासनाने हरभऱ्याला पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केलेला आहे. तथापि मागील काही महिन्यांमध्ये हरभऱ्याला कमी दर मिळत होता. आता हरभऱ्याचे दर वाढलेले असून बाजार समित्यांमध्ये काही ठिकाणी हरभऱ्याला हमीभावापेक्षा जास्त दर मिळत आहे. जलजीवनच्या ठेकेदारांना मुदतवाढ नाही, कामे न करणाऱ्यांवरती कारवाई केली जाणार, कृषीमंत्री कोकाटे म्हणाले. वणी उपबाजारामध्ये उन्हाळ कांद्याची विक्रमी आवक. वणी येथील उपबाजारामध्ये कांद्याला बाराशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला असून उन्हाळ कांदा बाजारात आल्याने विक्रमी आवक होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सौर ऊर्जा निर्मितीमधून जिल्ह्यामध्ये महिन्याला लाखो रुपयांची बचत. बीड जिल्ह्यामध्ये सात पॉईंट दोन मेगावॅटच्या विजेची निर्मिती. सूर्यघर योजनेला बीडकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कांदा साठवणुकीकडे शेतकऱ्यांचा वाढला कल. अवकाळी पाऊस, बाजारभावामधील घसरणीचा परिणाम. सलग दोन वर्षामध्ये मिळणाऱ्या भावामुळे लागवडीत वाढ. हिंगोली जिल्ह्यामध्ये बेचाळीस हजार लाडक्या बहिणी बनल्या लखपती दिदी, महिलांना स्वयंरोजगारासाठी आर्थिक मदत. हे शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्यासारखे. कापूस विकला आणि आता भाव वाढला, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर. दरवाढीसाठी केली होती प्रतीक्षा, आता व्यापाऱ्यांचा होणार लाभ. सद्यस्थितीमध्ये बाजारात आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल कापसाला दर मिळालेला आहे.
हमीभावाकडे झेपावणारा सोयाबीन दर गडगडला. बाजार समिती सर्वसाधारण भाव चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. धाराशिव जिल्ह्यामध्ये फळबागांना अवकाळीचा तडाखा, शेकडो हेक्टरला बसला फटका. नजर अंदाजानुसार एकवीस हेक्टरवरील आंबा तसेच द्राक्षाचे तेहतीस टक्क्यांवर नुकसान, पंचनामे सुरू. सोयाबीन भरवशावरती केलेले खर्चाचे नियोजन विस्कळीत. तुळजापूर तालुक्यामधील एकतीस शेतकऱ्यांचे चोवीस लाख शेहेचाळीस हजार रुपये दोन महिन्यांपासून थकले. एक हजार एकशे पंधरा शेतकऱ्यांना ना मेसेज ना खरेदी. दहा हजार बांधकाम कामगारांना आता मिळणार निवृत्तीवेतन. पंच्याऐंशी हजार कामगारांची जिल्ह्यामध्ये नोंदणी. कामगारांना मिळणार प्रत्येकी बारा हजार रुपये वेतन. ई चालानमधून मार्च एंडला दोन पॉईंट चौवेचाळीस कोटी रुपयांची वसुली. ग्रामीण वाहतूक पोलिसांची अनपेड चालन वसुलीची मोहीम जोरामध्ये. एकशे अडतीस वाहनधारकांविरुद्ध खटले. बीटी बियाण्यांच्या दरवाढीने यंदा पाच पॉईंट पंचावन्न कोटी रुपयांचा फटका. प्रति पॅकेट सदोतीस रुपयांची दरवाढ. हे तर जखमेवरती मीठ चोरल्यासारखे धान विकले आणि आता भाव वाढले. नव्वद टक्के शेतकऱ्यांकडील धान संपले. हमीभाव केंद्रही पडले बंद. एक कोटी सत्त्याण्णव लाखांची योजना तरीसुद्धा पालांदूर परिसर तहानलेलाच. दोनशे पन्नास नळ कोरडे. जलजीवन मिशनचे भिजत घोंगडे. अधिकारी कंत्राटदारांमध्ये समन्वयाचा अभाव. धान उत्पादकांना यंदा सत्तावीस हजार प्रति एकर पीक कर्ज. जिल्हा मध्यवर्ती बँक आघाडीवरती. थ्रेशरचे सुद्धा कडाडले दर. फिल्टर यंत्रणेचा वापर कमी. मजुरांद्वारे पिकांची होते काढणी. गोंदिया जिल्ह्यामधील एकोणऐंशी टक्के शेतकऱ्यांची ओळखपत्रासाठी केली नोंदणी. दोन लाख चौदा हजार सहाशे सत्तर शेतकऱ्यांनी केली नोंदणी. खाद्याच्या शोधामध्ये वन्य प्राण्यांची गाव तसेच शेत शिवाराकडे धाव. पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. शेतकरी त्रस्त झालेले असून वन विभागाने उपाययोजना करण्याची गरज. भुईमुंग लावणाऱ्यांचे डोळे कोण पुसणार? लागवडीचा खर्च सुद्धा निघेना. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. भाव नसल्याने लागवडीसाठी आता भरली धडकी. वर्धा जिल्ह्यामध्ये बारा पॉईंट एकवीस लाख क्विंटल सोयाबीनची खुल्या बाजारामध्ये खरेदी. भाववाढ नाहीच, भाववाढीची आशा मावडली. हमी केंद्रावरती हमी भावामध्ये दहा टक्क्यांपेक्षा जास्त खरेदी नाहीच. प्रति क्विंटल पाचशे ते दोन हजार रुपयांचा बसतोय फटका. शेवटच्या दिवशी एकोणचाळीस देयके आणि तेहतीस लाख रुपयांचे वाटप. सर्वाधिक देयके कृषी व तहसील विभागाकडून झाली प्राप्त. दरमहा वीज बिल येते शून्य, महिन्याला लाखोंची बचत. प्रधानमंत्री सूर्यघर योजना, घराच्या छतावरती होते सौर ऊर्जेची निर्मिती. पीएम किसान योजनेसाठी वंचितांना नव्याने नोंदणीची संधी. लाभार्थ्यांनी नोंदणीसाठी करावा अर्ज. वीट भट्ट्या आता जीएसटीच्या जाळ्यामध्ये. कर चुकवेगिरीला बसणार आळा. जीएसटी विभागाकडून कडक पावले उचलायला सुरुवात. प्रधानमंत्री योजनेच्या घरामध्ये सौर ऊर्जा, वीज बिल मुक्तीसाठीच्या निर्णयाचे स्वागत. शासन देणार प्रत्येक लाभार्थ्यास पंधरा हजार रुपये. पीएम किसान योजनेअंतर्गत वीस हजार तीनशे एकावन्न शेतकऱ्यांची नोंदणी बाकी. किनवट तालुक्यामध्ये ॲग्रीस्टेक योजनेमध्ये एकतीस हजार शेतकऱ्यांची नोंदणी. राजापूर परिसरामध्ये वादळी पावसामुळे दानादान वीटभट्ट्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. केळीच्या बागा भुईसपाट.
अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन हजार नऊशे बेचाळीस हेक्टर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. गुरुवारच्या अवकाळीमुळे चार हजार आठशे शहाण्णव शेतकऱ्यांना आर्थिक फटका. वादळी वाऱ्यांसह अवकाळी पावसाने पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. बार्शी तालुक्यामध्ये आंबा, द्राक्षे, ज्वारींचे मोठे नुकसान. भोसे परिसरातील केळी उत्पादकांना पावसाची भीती. शाळू घेणाऱ्यांदा सोन्याचा भाव. लागवड क्षेत्रामध्ये मोठी घट. शेतकऱ्यांचा कल कमी, बागायतीचा फटका. आंबा सामान्याच्या अवक्याबाहेरच. शिराळा तालुक्यातील चित्र. परराज्यातून होणारी आवकही घटली. आंबेडकर जयंतीला लाडक्या बहिणींना साडी गिफ्ट. अंत्योदय योजनेअंतर्गत नाशिक जिल्ह्यामधील एक लाख शहात्तर हजार नऊशे चोवीस लाभार्थ्यांना मिळणार लाभ. जलजीवन योजनेची कामे अर्धवट ठेवणाऱ्या ठेकेदारांवरती कारवाई करा, कृषीमंत्री कोकाटे यांचे आवाहन. सिन्नरला पाणीपुरवठा योजना आढावा बैठक. बांदा दसक्रोशीला अवकाळीचा तडाखा. वादळी वाऱ्यामुळे घरांसह शेती बागायतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान. वाहतुकीचा खोळंबा, वीज खंडित. ऊस गाळप क्षमतावाढीचे चौदा प्रस्ताव मंजुरीच्या प्रतीक्षेमध्ये. अहिल्यानगर वगळता अन्य जिल्ह्यातील साखर कारखान्यांना वाव नसल्याचा प्रथम अहवाल. शेतीसाठी आधुनिक सिंचन पद्धतीचा अवलंब आवश्यक, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील. सांगोला महाविद्यालय येथे एकवीसव्या महाराष्ट्र सिंचन परिषदेचे उद्घाटन. सातबारा कोरा करण्याचे महायुतीचे आश्वासन फसवे निघाले, आमदार जयंत पाटील म्हणाले. तिळकोंडीमध्ये शेतकरी मेळावा. मूलभूत गरजा व प्रश्नांकडे सरकारचे होते दुर्लक्ष. शेतकऱ्यांविषयी आक्षेपार्ह वक्तव्याने कृषीमंत्री कोकाटे पुन्हा वादामध्ये सापडले. शेतकरी संघटना, विरोधक आक्रमक झालेले असून मंत्रिपदावरून हकालपट्टीची मागणी. राज्यामध्ये रेशन कार्ड तपासणीची मोहीम सुरू होणार. पुरवठा विभागाचे आदेश. पुरवठा सादर न करणाऱ्यांचे कार्ड रद्द होणार. एआयने वाढवला फेक आधार पॅनचा धोका. बनावट कागदपत्रांमुळे वैयक्तिक माहितीच्या गैरवापराची निर्माण झाली दाट शक्यता. लिपिक ग्रंथपालांची भरती आता शंभर टक्के सरळ सेवेने होणार. अनुदानित शाळांसाठी निर्णय. पदोन्नतीसाठी उमेदवार उपलब्ध होत नसल्याने निर्णय. सामान्य जनता हीच माझी ऊर्जा, अब्दुल सत्तार म्हणाले. पी एम ए वाय योजनेचा शुभारंभ. रमाई घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना धनादेश वाटप. भूसंपादन प्रक्रिया दलाल लॉबीने हायजॅक केली, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. हितसंबंध तोडण्याचे आदेश. दूध भेसळ रोखण्यासाठी लवकरच कायदा लागू होणार. पावसाळी अधिवेशनामध्ये मसुदा मंजुरीसाठी सभागृहामध्ये मांडणार. साखरेच्या दरवाढीमुळे एम एस पी वाढीचा निर्णय लटकला. चांगल्या दरामुळे कारखाने फायद्यामध्ये असल्याचा केंद्राचा दावा. दिग्रस बुद्रुक परिसरामध्ये वृक्षतोड. पहाटच्या सुमारामध्ये कापली जातात झाडे. वन विभागाचे दुर्लक्ष, कारवाईची मागणी. अवैध उत्खनन जप्त साठ्यामधून घरकुल लाभार्थ्यांना मिळणार मोफत वाळू. अकोला जिल्हाधिकाऱ्यांचा जिल्ह्यामधील तहसीलदारांना आदेश. सत्तावीस हजार लाभार्थ्यांना मिळणार लाभ. बुलढाणा जिल्ह्यातील हवामानाच्या दृष्टीने एप्रिल महिना सर्वाधिक अस्थिर. हवामानदृष्ट्या संवेदनशील असलेल्या एकशे शहाण्णव जिल्ह्यांमधील समावेश. तापमानामध्ये बदल.
हरभऱ्याचे दर वाढले, शेतकऱ्यांना दिलासा. नाफेडऐवजी शेतकऱ्यांची बाजार समितीला मोठी पसंती. सौर ऊर्जा निर्मितीमधून वाशिम जिल्ह्यामध्ये महिन्याला लाखोची बचत. एक हजार सहाशे एक्कावन्न घरांवरती वीज निर्मिती. सूर्यघर योजनेला जिल्ह्यामध्ये प्रतिसाद, ग्राहकांना मिळते अनुदान. तब्बल सात कोटींचे स्टॅम्प पेपर खपवण्यासाठी मुद्रांक विक्रेते वेठीस. कोषागार कार्यालयामधून केवळ शंभर रुपयांचे स्टॅम्प विक्रेत्यांना घेण्याची केली सक्ती. स्वाधारसाठी आला तब्बल अडतीस कोटी रुपयांचा निधी. विद्यार्थ्यांसाठी गुड न्यूज, आठ दिवसांमध्ये शिष्यवृत्तीचे वितरण. बीडमध्ये कर्जावर एकशे वीस टक्के दराने घेतले जाते व्याज, सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानी यांचा आरोप. चौदा गोशाळांच्या खात्यामध्ये एकेचाळीस लाख रुपयांचे अनुदान. प्रतिदिन प्रति गाय पन्नास रुपये मिळते अनुदान. प्रयत्नाचे फलित, ग्रामीण भागातील घरकुलाच्या अनुदानामध्ये पन्नास हजार रुपयांची वाढ. खासदार अमर काळे यांनी ग्रामविकास मंत्र्यांना निवेदन देत संसदेमध्ये मांडला प्रश्न. लाभार्थी म्हणतात आता दिलासा मिळणार. तणनाशकांचा वाढता वापर चिंताजनक, शेती, पर्यावरण, मानवी आरोग्य धोक्यामध्ये. बारा हजार रुपये सेवानिवृत्ती वेतन हवे, मग तुम्ही हे काम करता का? कुटुंबियांचे भवितव्य होणार सुरक्षित, नियमित नोंदणी करणे आवश्यक. आलं लागवड करणाऱ्यांचे डोळे तरी पुसणार कोण? गतवर्षीच्या तुलनेमध्ये दरात पन्नास ते साठ टक्के घसरणीमुळे आर्थिक नुकसान. बांदा दशक्रोशीला वडीव पावसाने झोडपले, पोलीस ठाणे इमारतीवरील पत्रे उडून झाले नुकसान. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.